तुम्हाला माहिती आहे का, आपल्या शेजारच्या नेपाळमध्ये गेल्या काही दिवसात असं काय घडलं ज्यामुळे 19 जीवे गेली, हजारो तरुण रस्त्यावर उतरले आणि देशाच्या पंतप्रधानाला राजीनामा द्यावा लागला? मी आहे तुमचा आबा आणि आज मी सांगणार आहे ही एक सत्यकथा जी प्रत्येक तरुणासाठी डोळे उघडणारी आहे. नेपाळ सरकारने अचानक निर्णय घेतला. आंदोलनाची ठिणगी कोणी लावली बघू. सगळ्यात महत्त्वाचं, आंदोलनाची ठिणगी. नेपाळ सरकारने अचानक निर्णय घेतला. Facebook, Instagram, YouTube, WhatsApp, Twitter अशा 26 सोशल मीडिया ॲपवर बंदी. कारण सांगितलं काय? देशाची सुरक्षितता. पण लोकांना हे कारण आवडलं नाही, चाललं नाही. युवकाच्या डोळ्यासमोर भविष्य उभारलं. कारण नेपाळमध्ये आज पाहता बेरोजगारी, भ्रष्टाचार, महागाई इतकी वाढली की सोशल मीडिया हा त्यांचा आवाजाचा आणि आशेचा एकमेव आधार उरला आहे. झेड जेनची बंडखोरी. बंदी लागू झाल्याच्या दुसऱ्याच दिवशी हजारो तरुण रस्त्यावर उतरले. घोषणाबाजी झाली, आमचा आवाज द्या, आमचं भविष्य द्या. हातात झेंडे, मोबाईल बंद, पण हृदयात आग होती. हे आंदोलन फक्त सोशल मीडियावर उघडण्यासाठी नव्हतं. हे आंदोलन होतं भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि अन्यायाविरोधात. रक्तरंजित सत्य. शांत मोर्चा पोलिसांनी तोडून टाकला. गोळ्या झाडल्या, टिगर गॅस, लाठीचारी, रस्ते रणांगण झाले आणि या रक्तरंजित संघर्षात किमान 19 नागरिक मृत्यू पडले. 3 पोलीसही मृत्युमुखी पडले. 19 चेहरे, कोणी कॉलेजमध्ये शिकणारा, कोणी नोकरीच्या शोधात, तर कोणी फक्त आपला हक्क मागायला आलेला. त्यांच्या आईबाबांच्या डोळ्यात पाणी आजही थांबलेलं नाही. सरकारचा पराभव. आंदोलन एवढी मोठं झालं की संपूर्ण काठमांडू कर्फ्यू खाली गेला. सेना रस्त्यावर आली, शहर जळत होती, हॉटेल्स, गाड्या, दुकाने पेटवली गेली आणि अखेर प्रधानमंत्री PK Sharma Oli यांना राजीनामा द्यावा लागला, कारण त्यांच्या आवाजापुढे सत्ता टिकली नाही. भावनिक शिकवण. नेपाळच्या झेडजेन पिढीने दाखवून दिलं की आजची तरुणाई फक्त स्क्रीनमध्ये नाही, ती रस्त्यावर वास्तवात बदल घडवणारी तयार झाली आहे. 19 लोक आपल्यात नाहीत, पण त्यांचं बलिदान पिढ्यानपिढ्या लक्षात राहील. कारण त्यांनी सांगितलं, आवाज दाबू नका, तरुणाचं भविष्य हिरावू नका आणि भ्रष्टाचाराविरुद्ध लढणं हीच खरी क्रांती. मी आहे तुमचा आबा. ही गोष्ट ऐकून तुमच्या मनात काय आलं? खरंच आजची झेडजेन पिढी जग बदलण्याचे सामर्थ्य आहे का? आणि हा व्हिडिओ शेअर करा, कारण कोणाच तरी डोळे उघडेल, कोणाला तरी लढायची हिंमत मिळेल. शेवटी आवाज दाबून टाकता येतो, पण थांबवता येत नाही.